जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. किरण एंटरप्राइजेसच्या नव्या कार्यालयाचे उद्घाटन. किरण एंटरप्राइजेसचे संचालक ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी उल्हासनगर कॅम्प नंबर पाच तहसीलदार कार्यालयाजवळ तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीचे औचित्य साधून ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या मातोश्री व पत्नी यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी भंतेजी काश्यम आणि भारतीय बौद्ध महासभेचे उल्हासनगर तालुका कोषाध्यक्ष व बौद्धाचार्य जीवन मोरे गुरुजी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवर तसेच मित्रपरिवार यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली व किरण जाधव यांनी आजपर्यंत समाज उपयोगी केलेल्या कामाचे कौतुक केले.
यावेळी यशोदाबाई सिद्धार्थ जाधव, अनिता किरण जाधव, सेवक जाधव, किशोर जाधव, ॲडव्होकेट अग्रवाल, संतोष उबाळे, निलेश ढोके, गौतम ढोके, आकाश खंडागळे तसेच वरिष्ठ पत्रकार अशोक शिरसाट, हरी अल्लाट समेत अनेक मान्यवर उपस्थित होते.
प्रतिनिधी संगीता भारस्करसह जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
एक नवीन कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि आपण काय काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
आज सर्वांना प्रथम बौद्ध पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि के एस जाधव किरणदादा आमचे यांच्या कार्य आम्ही नेहमी वर्षानुवर्ष पाहत असतो. गोरगरीब जी जनता असते ती येते दादाकडे, त्यांचा उत्पन्नाचा दाखला असतो किंवा डोमेशियल असतो, कुठलाही असा कुठलाही पत्र पेपर असेल जो लोक येतात, अपंगाचा दाखला, सिनियर सिटीजन दाखले असे दादा खूप गरजू लोक येतात, दादा त्यांना मोफत देत असतात. आणि आज दादानी इथे तहसील समोर जे के प्लाझा हॉटेलच्या खालती स्वतःचं कार्य उभा केलं, कार्यालय उभा केलं आहे. आणि ह्या कार्यालयात जास्तीत जास्ती नागरिकांना सुविधा द्यावा त्यासाठी दादांनी हा पुढाकार घेऊन लोकांना कसे सुविधा मिळेल त्याच्यासाठी पुढाकार घेऊन हा कार्यालय उभा केलेला. मी आपल्या नागरिकांना आवाहन करेल का जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि असाच दादांना शुभेच्छा देतो. गोरगरिबांचे असेच कामं होत राहावा.
प्रथम मी <clears throat> आमचे कायदेशीर सल्लागार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आणि आमचे मोठे बंधू ॲडव्होकेट किरण दादा यांना आज भगवान गौतम बुद्ध यांच्या वैशाखी पौर्णिमेनिमित्त या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या कार्यालयामध्ये मी संपूर्ण उल्हासनगरवासियांना आवाहन करतो की जे काही शासकीय कामं असतील, जसं उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला आणि इतर काही अनेक कामं असतात जे सर्वसामान्य माणसाच्या गरजू गरजूला गरजू कामाचे कार्य कार्य कागदपत्रे असतात, ते मी संपूर्ण शहर शहरवासियांना अ, वि- विनंती करतो की जे काही कामं असतील ते आमच्या किरण दादा यांच्या ऑफिसमध्ये इथे तुम्हाला सहकार्य पूर्णपणे भेटेल. आणि तसेच मी आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कायदेशीर सल्लागार आणि आमचे मोठे बंधू ॲडव्होकेट किरण दादा जाधव, संपूर्ण उल्हासनगर शहरामध्ये यांचे अ, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि असे इतर असे त्यांचे कॅम्प वगैरे चालू असतात. तर अ, मी त्यांना इथे पुढे त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.